नमस्कार, Omkar Bhosale यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत अन्नपूर्णा देवी आणि ब्राह्मण यांची कथा. चला तर पाहूया. ब्राह्मण आणि देवी अन्नपूर्णा. फार पूर्वीच्या काळाची गोष्ट आहे. काशी नगरीत विश्वकर्मा नावाचा विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याच्या बायकोचे नाव होते सुरेखा. त्यांच्या घरात 18 विश्व दारिद्र्य होते. त्यामुळे त्यांचे कधी कधी वाद होत असत. एक दिवस बायको बोलल्यामुळे विश्वकर्माला वाईट वाटले व त्याने शंकराची तपश्चर्या करावयास सुरुवात केली. 3 दिवस झाल्यावर शंकराने त्याच्या कानाजवळ अन्नपूर्णा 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 असे शब्द उच्चारले. त्याला त्याचा काही अर्थ कळला नाही, म्हणून त्याने पुन्हा तपश्चर्याला सुरुवात केली. तेव्हा रात्री शंकराने त्याला दृष्टांत दिला. मला तू पूर्व दिशेला जा, मुला तू पूर्व दिशेला जा, तिकडे तुझे मनोरथ पूर्ण होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी तो उठला आणि पूर्वेकडे निघाला. बरेच दिवस तो चालत राहिला. त्यानंतर एका पौर्णिमेच्या रात्री तो एका सरोवराजवळ पोचला. तेथे हजारो सुंदर अप्सरा एक व्रत करीत असलेल्या त्याला दिसल्या. त्यांनी त्यांना पाहून विचारले, हे तुम्ही कसले व्रत करीत आहात? तेव्हा अप्सरा म्हणाल्या, आम्ही अन्नपूर्णेचे व्रत करीत आहोत. हे व्रत कोणीही करू शकते. 21 दिवसासाठी 21 गाठी असलेला दोरा घ्यावा. 21 दिवस उपवास करावा. ते जमणार नसेल तर एक दिवस तरी उपवास करावा. हे सुद्धा जमणार नसेल तर कथा ऐकून प्रसाद भक्षण करावा. उपवास करून कथा ऐकायला कोणी मिळाले नाही तर पिंपळाचे पान समोर ठेवावे आणि दिवा लावून दिवा तेवत ठेवावा व शंकर पार्वतीला साक्ष ठेवून कथा ऐकल्याशिवाय अन्न घेऊ नये. चुकीने अन्नग्रहण झाल्यास परत दुसऱ्या दिवशी उपवास करावा. व्रत करावयाच्या दिवशी रागावू नये, खोटे बोलू नये. हे व्रत केल्याने आंधळ्याला दृष्टी येते, लुळ्याला पाय येतात, निर्धन व्यक्तीला धन मिळते.
अपुत्रिकाल पुत्र लाभ होतो. जो कोणी मूर्ख असेल त्याला विद्या प्राप्त होते. जी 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 इच्छा धरून व्रत केला असेल ती ती इच्छा पूर्ण होते. तसा ब्राह्मण म्हणाला, बाई, मला खायला अन्न नाही, ल्यायला वस्त्र नाही. मी एक गरीब दुःखी ब्राह्मण आहे. आपण मला व्रताचे सूत द्याल का? अप्सरा म्हणाल्या, देऊ, पण तू त्याचा अपमान करता कामा नये, त्याची हेळसांड करता कामा नये. ब्राह्मणाने ते मान्य केले. मग अप्सरा म्हणाल्या, हे घे ते पवित्र सूत. विश्वकर्माने ते सूत घेतले आणि व्रत केले. ते पूर्ण झाल्यावर सरोवरातून 21 पायऱ्या असलेली सोन्याची शिडी वर आली. विश्वकर्मा शिडीवरून खाली उतरल्यावर त्याला अन्नपूर्णे मातेचे मंदिर दिसले. सोन्याच्या सिंहासनावर अन्नपूर्णा माता बसली होती आणि श्री शंकर हात जोडून याचक वृत्तीने तिच्यासमोर उभे होते. किन्नरी देवीवर छत्रसमरे डाळीत होत्या. यश स्त्रिया सशस्त्र पहारा करीत होत्या. ते पाहून आश्चर्यचकित झालेल्या विश्वकर्माने पुढे होऊन अन्नपूर्णा मातेचे चरण धरिले. देवी हसून म्हणाली, वत्सा, तू माझे व्रत केले आहेस. मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तू सुखी होशील. सारे जग तुझी वाहवा करेल. तुला काही कमी पडणार नाही. देवीने आपला वरद हस्त विश्वकर्माच्या डोक्यावर ठेवला. त्याबरोबर विद्यादेवी विश्वकर्माच्या जिभेवर नाचू लागली. त्याला अत्यानंद झाला. त्यामुळे त्याला मूर्छा आली. शुद्धीवर आल्यावर आपण काशी विश्वेश्वरांच्या मंदिरात आहोत असे त्याला दिसून आले. तो घरी गेला व त्याने सर्व हकीकत बायकोला सांगितली व जे व्रत ऐकले होते त्याप्रमाणे ते सर्व त्या बायकोला सांगितले. मातेच्या आशीर्वादाने संपत्ती भरभरून त्याच्या घरी येऊ लागली. त्याचे दुःख दारिद्र्य दूर झाले. मान सन्मान वाढला. नातेवाईक मान देऊ लागले. पण त्याच्या बायकोला मूलबाळ होत नव्हते, म्हणून त्याने दुसरे लग्न केले.
ते वेगळे घर बांधून राहू लागला. एके दिवशी त्याची प्रथम पत्नी सुरेखा त्याला म्हणाली, महाराज, माझे आपल्यापाशी एकच मागणे आहे. आपणाला हे सुख व वैभव अन्नपूर्णेच्या प्रसादाने मिळाले आहे, तरी आपण तिचे व्रत सोडू नये. तिचे बोलणे विश्वकर्माला पटले. तो तिच्याबरोबर व्रत करण्यास बसला. त्याच्या दुसऱ्या दिवशी बायकोला ही गोष्ट माहीत नव्हती. एक दोन असे करता करता 18 दिवस होऊन गेल्यावर तिला ही गोष्ट समजली. ती रागाने लाल झाली व तिने विश्वकर्माला धरून घरी आणले व व्रताचे अजून 3 दिवस बाकी होते. या बायकोने तो झोपला असता व्रताचा दोरा तोडून जाळून टाकला. देवी अन्नपूर्णेचा कोप झाला. विश्वकर्माचे घर सामाना सुमानासकट जळून गेले. सुरेखाला समजले की देवीच्या कोपामुळे हे झाले आहे व तिने विश्वकर्माला आपल्या घरी बोलाविले व सवत मात्र माहेरी निघून गेली. सुरेखाच्या सांगण्यावरून विश्वकर्माने परत देवी अन्नपूर्णेचे व्रत सरोवराच्या काठी पूर्ण केले. सरोवरातून परत शिडी वर आली. हा शिडीवरून खाली गेला. देवीचे दूत त्याला मारावयास धावून आले. मात्र अन्नपूर्णा देवीने त्यांना थांबवले व सांगितले की तो ब्राह्मण आहे, अवध्य आहे, त्याने माझे व्रत केले आहे. नंतर देवी विश्वकर्माला म्हणाली, मला सर्व माहीत आहे. त्याला एक सोन्याची तिचीच मूर्ती देऊन सांगितले की रोज हिची पूजा करीत जा, तू परत सुखी होशील. तुला माझा आशीर्वाद आहे. तुझी पहिली पत्नी सुरेखा हिने माझी मनोभावी सेवा केली आहे, व्रत केले आहे. तिला सर्व गुण संपन्न असा पुत्र होईल. व प्रसन्न अंतःकरणाने विश्वकर्मा घरी परतला. तो दररोज भक्तिभावाने अन्नपूर्णे मातेची पूजा अर्चा करू लागला. पुढे एका वर्षात सुरेखाला मुलगा झाला.
व सारे गावकरी आश्चर्यचकित झाले. विश्वकर्मा त्यांना म्हणाला, मी अन्नपूर्णा मातेचे व्रत केले, त्याने देवी प्रसन्न झाली. तिच्या आशीर्वादाने मला आजचे वैभव परत मिळाले व मान सन्मान आणि पुत्रलाभ झाला. गावच्या शेटजीने ते व्रत केले, त्यालाही पुत्रलाभ झाला. त्याने देवी अन्नपूर्णेचे मंदिर बांधले. त्या मंदिरात देवीची स्थापना करून विश्वकर्माला त्या देवळात पुजारी म्हणून नेमले. आता विश्वकर्मा पत्नी व मुलासह तेथेच राहू लागला. त्याला पुष्कळ धन दौलत मिळाली. इकडे विश्वकर्माच्या दुसऱ्या बायकोच्या माहेरी दरोडा पडला. सर्व घरदार चोरांनी लुटून नेले. सवतीच्या अन्नदशेची हकीकत सुरेखाच्या कानावर पडली व तिला तिने घरी आणून न्हावून माकू घालून नवीन कपडे दिले आणि आपल्या जवळच ठेवून घेतले. अन्नपूर्णा मातेच्या कृपा आशीर्वादाने विश्वकर्मा, त्यांची पत्नी व त्याचा मुलगा यांना जसे धनदौलत सुख समाधानाने मिळाले, तसेच तुम्हा आम्हालाही सर्वांना धनदौलत व सुखसमृद्धी मिळेल. अशीच अन्नपूर्णेची सेवा करत राहावा व अन्नपूर्णे मातेची सेवा केल्यामुळे आपल्या घरी आपल्यावरती येणारे दारिद्र्य हे निघून जाते. व अशी आजची आपण कथा पाहिली, अन्नपूर्णा देवी आणि ब्राह्मण यांची कथा. आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.